Jungle. Audio Jungle.
Chhattisgarh Maharashtra सीमेवर पोलीस आणि नक्षलवाद्यांची चकमक. या चकमकीमध्ये एकतीस नक्षलवादी ठार तर दोन जवान शहीद. प्राप्त झालेल्या माहितीनुसार छत्तीसगड महाराष्ट्र सीमेवर सुरक्षा जवान आणि नक्षलवाद्यांमध्ये झालेल्या भीषण चकमकीमध्ये एकतीस नक्षलवादी ठार झाले तर दोन जवान शहीद झाले आहे. दोन जवान जखमी असल्याचीही माहितीसुद्धा प्राप्त झालेली आहे. ही चकमक गडचिरोली जिल्ह्याला लागून असलेल्या छत्तीसगडमधील बिजापूर जिल्ह्यातील राष्ट्रीय उद्यान परिसरात घडली. परिसरात शोध मोहीम सुरू असून मृतांचा आकडा वाढू शकतो. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार बिजापूर जिल्ह्यातील राष्ट्रीय उद्यान परिसराला लागून असलेल्या तोडका जंगल परिसरात नक्षलवाद्यांचे दोन दलम लपून बसल्याची माहिती मिळाल्यानंतर सुरक्षा जवानांनी त्या परिसरात नक्षलविरोधात मोठी मोहीम राबविली होती. या दरम्यान लपून बसलेल्या नक्षलवाद्यांनी जवानांच्या दिशेने जोरदार गोळीबार केला. यावेळी जवानांनी सुद्धा त्यांना जोरदार प्रत्युत्तर दिले. यात एकतीस नक्षलवादी ठार झाले तर दोन जवान शहीद झाले व दोन जवान गंभीर जखमी झाल्याची माहिती प्राप्त झालेली आहे. गेल्या काही वर्षापासून नक्षलवाद्यांच्या विरोधात सुरक्षा जवानांनी केलेल्या आक्रमक कारवाईमुळे नक्षलवादी एका राज्यातून दुसऱ्या राज्यात स्थलांतरित होत आहेत. तसेच बॉर्डरवर अंतर्गत भागात बैठका घेत आहेत. दरम्यान गुप्तचर यंत्रणेकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे सुरक्षा दलांनी बिजापूर जिल्ह्यात ही मोठी कारवाई केली. चकमक स्थळ गडचिरोली जिल्ह्याच्या सीमेपासून जवळ आहे. ठार झालेल्या सर्व नक्षलवाद्यांचे मृतदेह जवानांनी ताब्यात घेतले आहे. तीन जिल्ह्यातील C R P F, D R G आणि एस टी एफच्या जवानांनी संयुक्तपणे ही कारवाई केली. ठार झालेल्या नक्षलवाद्यांकडून जवानांनी शस्त्रे जप्त केली आहे.
Yeah.